शिवपुराण हे 18 पुराणांपैकी एक आहे, ज्यात शिवलिंगाच्या उत्पत्तीशी आणि शिवभक्तीशी संबंधित कथा आहेत, ज्यात भगवान शिवाच्या लीला, कथा आणि त्यांची उपासना पद्धत समाविष्ट आहे. चंचला आणि तिचा पती बिंदुगा यांची कथा शिवपुराणात आढळते, ज्यांना शिवपुराण ऐकून शिवलोकात स्थान मिळाले. शिवपुराणाच्या महत्त्वाचे वर्णनही ह्याच कथांमध्ये आढळते. यासोबतच महर्षी व्यासजींचे शिष्य सूतजी शिवपुराण कसे ऐकायचे आणि ते ऐकणाऱ्यांनी कोणते नियम पाळले पाहिजे हे सांगतात. शिवपुराण ऐकणाऱ्यांसाठी महत्त्वाचे नियम. जेव्हा तुम्ही शिवपुराण आयोजित कराल तेव्हा किंवा तुमच्या शहरात, गावात असल्यास ते सर्व मित्रांना, कुटुंबियांना आणि ज्यांना ते ऐकायचे आहे त्यांना कळवा, जेणेकरून त्यांनाही त्याच्या श्रवणाचा लाभ घेता येईल. शिवपुराण कथा ऐकण्यापूर्वी संकल्प करा की तुम्ही कथा लक्षपूर्वक ऐकाल आणि मन शिवामध्ये गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न कराल. जोपर्यंत दररोज शिवपुराणाचे पठण पूर्ण होत नाही तोपर्यंत अन्नाशिवाय राहून कथा श्रवण करावी. शिवपुराण श्रवण व पठण करण्याचा संकल्प करणाऱ्याने संपूर्ण पाठ संपेपर्यंत एकाच वेळी भोजन करावे व भोजन सात्विक असावे. शिवपुराणातील कथा ऐकणाऱ्या व्यक्तीने कथेचा शेवट होईपर्यंत ब्रह्मचर्य पाळावे. दररोज शिवपुराणाच्या कथेच्या प्रारंभी व शेवटी शिवपुराणाचे पूजन करावे आणि जर एखाद्या ब्राह्मणाकडून पाठ होत असेल तर त्यांना नमस्कार करून दक्षिणा दान करावी. शिवपुराणात सांगितले आहे की ज्यांची बुद्धी नष्ट झाली आहे तो व्यभिचारी होतो. चंचलाचा पती बिंदुगा याला नरक यातना भोगावी लागल्याने त्यांना नरकात जावे लागते. पण चंचलाने शिवपुराण ऐकून पतीला पापमुक्त केले होते. शिवपुराणातील कथेतून शिव निपुत्रिकाची गोडी भरतो. गंभीर रुग्ण, भाग्यहीन व्यक्तीलाही शिवपुराणातील कथेचा लाभ होतो. म्हणूनच शिवपुराणातील कथा मनापासून श्रद्धेने श्रवण करावी. मनात अविश्वास असेल तर फळ मिळत नाही. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.